आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
मुंबई येथे सुरू असलेल्या विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात वैजापूर मतदारसंघाचा आमदार रमेश बोरनारे यांनी त्यांच्या मतदारसंघातून तापी खोऱ्यात वाहून जाणारे पाणी आढळून तिथे वाघला येथे प्रकल्प उभारण्याची मागणी केली. मात्र जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी सदर मागणी फेटाळून लावत पाणी देण्यास स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे आधीच पाण्याचे दुर्भिक्ष वाटते. पाण्याची तूट असणाऱ्या मन्याड परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. बोरनारे यांनी दिनांक 15 जुलै रोजी विधानसभेत लक्षवेधी सूचनेत असे मुद्दे मांडलेत की वैजापूर तालुक्यातील वाकला परिसरात तापी खोऱ्याकडे म्हणजे चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पात हे पाणी वाहून जातं. त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प प्रस्तावित आहे. सदर प्रकल्पस्थळी पाणी उपलब्ध 2.3 दशलक्ष घनमीटर आहे आणि जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी मागणी आहे तो 2.01 दशलक्ष घनमीटर आहे. वैजापूर तालुक्यातील वाकला परिसर कायम दुष्काळी असलेला भाग आहे. राज्य जर आराखड्यात चांदेसरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. जेव्हा हा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगरचा जलसंपदा कार्यालयाकडून नाशिककडे पाठवला गेला तेव्हा मात्र त्या ठिकाणी उत्तर असेल आला की संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पाअंतर्गत असल्याने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. जर राज्य जल आराखड्यामध्ये या ठिकाणी पाणी उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमची या प्रस्तावना पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी वैजापूर तालुक्यासाठी उपलब्ध करून देण्याची मागणी बोरनारे यांनी केले. या लक्षवेधी प्रश्नाला उत्तर देताना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्प आधीच 13.9 दशलक्ष घनमीटर पाण्याचा अटीतटीचा प्रकल्प आहे, तसा अहवाल देखील पाटबंधारे महामंडळाने दिला आहे. सदर प्रकल्पावर अनेक पाणीपुरवठा योजना व शेती सिंचन अवलंबून आहे, त्यामुळे पाणी देता येणार नाही. अतितुटीच्या मन्या प्रकल्पात गिरणा धरणाचे पाणी नदीजोड कालव्याद्वारे टाकण्याची यापूर्वी मागणी आमदार मंगेश चव्हाण यांनी केलेलीच आहे. त्या दृष्टीने इलेक्शन देखील करण्यात आले आहे. त्यामुळे चाळीसगाव तालुक्यातील 22 गावांचा पाण्याचा व सिंचनाचा प्रश्न मिटणार आहे.
जो प्रस्तावित वापर संबंधित प्रकल्पासाठी आम्ही मागणी करतोय तो 2.01 दशलक्ष घनमीटर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाकला आणि परिसर कायम दुष्काळी असलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये तापी खोऱ्याकडे जे पाणी वाहून जातं तर त्यावरती चांदेश्वरी हा प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, 2013ला राज्य जल आराखडा तयार झाला, परत 2018ला त्याचं पुनर्नियोजन त्या ठिकाणी झालं आणि या दोन्ही आराखड्यामध्ये 2013च्या आणि 2018च्या चांदेश्वरी वाकला तालुका वैजापूर या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, जेव्हा हा प्रस्ताव मी छत्रपती संभाजीनगरच्या जलसंपदा कार्यालयाकडून त्या ठिकाणी प्रस्तावित केला, तो प्रस्ताव नाशिककडे गेला, परंतु मला त्या ठिकाणी उत्तर असं आलं का संबंधित प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मन्याड प्रकल्पांतर्गत येत असल्या कारणाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे का 2013चा आराखडा मंजूर झाला, 2018चा आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला आणि या दोन्ही आराखड्यामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होतं. वैजापूर तालुक्याचं चांदेश्वरी असेल, म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे का राज्य जल आराखड्यामध्ये जर या ठिकाणी पाणी उपलब्ध जर असेल तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या या प्रस्तावाला त्या ठिकाणी पाणी उपलब्धता मिळाली पाहिजे आणि हे पाणी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी मी लक्षवेधी आणली आहे. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का आम्हाला हे पाणी उपलब्ध करून देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे का लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी कायमची समस्या आहे ती किती दिवसात त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे. धन्यवाद.
वाकला प्रकल्प सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघातला आहे. खरं आहे, त्याच्या दृष्टीने शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा प्रकल्प. खरं म्हणजे छोटासा आहे, 2.1 दशलक्ष घनमीटर एवढ्या पाण्याचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि हे त्यांचं म्हणणंही खरं आहे की 2013मध्ये 18मध्ये ज्यावेळेला एकात्मिक राज्य जल आराखडा झाला त्यावेळेला सुचवण्यात आलं होतं की या ठिकाणी हा प्रकल्प होऊ शकतो किंवा पाणी उपलब्ध होऊ शकतं. पण नंतरच्या काळामध्ये, आणि हे खरं आहे की हा प्रकल्प हा चाळीसगाव तालुक्यातला आहे आपण सांगितल्याप्रमाणे, आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक योजना पिण्याच्या पाण्याच्या या सगळ्या आमच्या या भागातल्या आहेत. या संबंधित मन्याड जो प्रकल्प आहे त्याच्यावरून त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मन्याड प्रकल्प हा आधीच तुटीचा आहे, म्हणजे तिथे आधीच जवळपास 13.9 दशलक्ष किलोमीटर पाण्याची तूट त्या ठिकाणी आहे आणि त्यातून जर इथे पाणी दिलं तर मोठं पाण्याचं दुर्भिक्ष चाळीसगाव भागामध्ये पण त्या ठिकाणी होईल, तिथे पाण्याचं अपूर्णता होईल आणि त्यामुळे इथून पाणी देता येणारच नाही. हे संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला TIDCने सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, नाशिक हून सुद्धा हा रिपोर्ट त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे आपण हे पाणी त्या ठिकाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं प्रकल्प छोटा आहे पण तरीसुद्धा या ठिकाणी हे पाणी देणं शक्य नाही.
चाळीसगाव पोलिसांनी पकडला 7 लाखांचा गुटखा. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक करताना चाळीसगाव शहर पोलिसांनी केलेल्या कारवाईत नागदच्या व्यापाऱ्याचा सुमारे 7,19,029 रुपये किमतीचा गुटखा पकडला आहे. वाहनासह 15,19,029 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी वाहनाचे दोन्ही चालकांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यासह नागदच्या व्यापाऱ्याविरोधात चाळीसगाव शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाळीसगाव शहरातून प्रतिबंधित गुटख्याची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अमित कुमार मणेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप घुले, हवालदार राहुल सोनवणे, योगेश बेलदार, पोलीस कॉन्स्टेबल आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे, समाधान पाटील या पथकाने दिनांक 16 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास हिरापूर रोडवर राष्ट्रीय महाविद्यालयाजवळ MH 41 AU 3210 ही महिंद्रा पिकअप वाहन अडवून तपासले असता त्यात दीपक प्रवीणचंद बेदमुथा, राहणार नागद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याचा सुमारे 7,19,029 रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. हा गुटखा तसेच 8 लाख रुपये किमतीचे वाहन असा सुमारे 15,19,029 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहन चालक सलीम मुनीर खान, वय 24, राहणार ग्रीन पार्क, जारगाव चौफुली, पाचोरा, अरबाज इब्राहिम पठाण, वय 22, राहणार सार्वी, तालुका पाचोरा व गुटख्याचा पुरवठादार दीपक प्रवीणचंद बेदमुथा उर्फ जैन, राहणार नागद, तालुका कन्नड या तिघांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासन जळगावचे अन्न सुरक्षा अधिकारी शरद मधुकर पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006चे कलम 26(2) IV, 27(1), 27(3) D, 27(3) E, 18, 18 सहवाचन कलम 3 I ZZV, कलम 30(2)(1) तसेच भारतीय न्यायसंहितेचे कलम 123, 223, 274, 275चे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास PSI Sandeep Ghule, हवालदार राकेश पाटील करीत आहेत. राज्य सरकारने नवीन दारू परवाने देण्याचे धोरण स्वीकारले आहे. त्याविरोधात धुळे तालुक्यातील निमगुळ येथील बचत गटाच्या महिलांनी मुख्यमंत्र्यांना पोस्ट पाठवून तीव्र नाराजी व्यक्त करून नवीन दारू परवाने रद्द करा अशी मागणी केली आहे. एकीकडे यावर्षी पाऊस समाधानकारक नाही, शेतीमध्ये फारसे उत्पन्न निघत नाही, दररोज शेती व घरासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. त्याचप्रमाणे शेतमालाला सुद्धा समाधानकारक भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये नवीन दारू परवाने देऊन लोकांना व्यसनीकरणाचे पाप सरकार करीत आहे. या व्यसनाचे परिणाम महिलांना जास्त भोगावे लागत असतात. व्यसनामुळे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, घरात कलह निर्माण होतात, आत्महत्यासारखे विचार मनात येतात, तसेच वेगवेगळे आजार भविष्यात निर्माण होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आमच्या कर्त्या पुरुषांना व्यसनी करू नका अशी कळकळीची विनंती निमगुळ बचत गटाच्या महिलांनी मुख्यमंत्र्यांना पोस्ट कार्डद्वारे केली आहे.
नवीन परवाने देण्याचे रद्द न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, असे महिलांनी सांगितले. यावेळी अर्चना पाटील, निर्मला चव्हाण, लक्ष्मीबाई ठाकरे, उषाबाई ठाकरे, छोटूबाई चव्हाण, वैशालीबाई ठाकरे, वर्षाबाई पाटील, लीलाबाई पाटील, सरलाबाई पाटील, पुष्पाबाई पाटील, दिलीप खिवसरा आदी उपस्थित होते.
राज्य सरकारने दारू विक्री परवाने हे सध्या देण्याचं ठरवलं आहे. त्याचा निषेध म्हणून निमगुळचे बचत गटाची महिला या मुख्यमंत्र्यांना पोस्टकार्ड पाठवून दारू परवाने रद्द करा ही मागणी करत आहेत. नुकतेच राज्य सरकारने दारू परवाने देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या परवान्यामुळे बऱ्याच वेळेला एक ग्रामीण भागातील शेतकरी महिला हतबल होत असतात. आता सध्या पावसाळ्यामध्ये पाऊस सुद्धा नाही. शेतकरी यांना बऱ्याच वेळेला शेतीसाठी किंवा घरासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होतो असतो आणि शेतमालाला सुद्धा भाव नाहीत. शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये आपल्या या घरच्या कुटुंबियांना किंवा कर्त्या पुरुषाला जर व्यसन लागलं तर त्यामुळे फार मोठे परिणाम, दुष्परिणाम निर्माण होत असतात. त्यामुळे बऱ्याच वेळा घरात कलह निर्माण होतात किंवा आत्महत्येसारखे प्रमाण निर्माण होत असतात किंवा बऱ्याच वेळेला मोठमोठे आजार आपण स्वतःहून आमंत्रण देत असतो. त्यामुळे निमगुळ येथील बचत गटाची महिला मुख्यमंत्र्यांना पोस्टकार्ड पाठवून या राज्य सरकारने जो निर्णय घेतलेला आहे दारू परवाने देण्याचा, तो रद्द करावा ही मागणी समस्त निमगुळ येथील बचत गटाच्या महिला या करत आहेत. तरी मुख्यमंत्र्यांनी त्वरित दारू परवाने देण्याचा निर्णय रद्द करावा ही मागणी आम्ही करत आहोत.
मालेगावातील इंदू मेमोरियल हॉस्पिटल IMA येथे नर्स म्हणून काम करणारी 16 वर्षीय आदिवासी मुलीवर ब्लॅकमेल करून मोहम्मद अथर खुर्शीद अहमद नामक मुलाने अत्याचार व बलात्कार केला. पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली आहे. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. आजच्या घडीला मालेगावात वैद्यकीय क्षेत्रात हजारो मुली कार्यरत आहेत. आगामी काळात मालेगावातील समस्त हॉस्पिटल प्रशासनाने कामावर असणाऱ्या मुलींची सुरक्षा घेणे आवश्यक आहे. आरोपींना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. प्रशिक्षणार्थींचे थकीत मानधन व कायम रोजगार मिळावा म्हणून रास्ता रोको आंदोलन. जिल्ह्यातील महामार्ग क्रमांक 6 वर आनंदखेडा येथे रास्ता रोको आंदोलन अभिलाल देवरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आंदोलनाची दखल घेऊन वरिष्ठांनी लेखी आश्वासन दिले. महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थींसाठी कायम नोकरी मिळावी अशी मागणी आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय व निमशासकीय कार्यालयात काम करणाऱ्यांना नियमितही करावे. सेवाग्राह्य धरून सर्व प्रशिक्षणार्थींना कायम नोकरी मिळावी. प्रशिक्षणार्थींना मागील थकीत मानधन तात्काळ देण्यात यावे, अन्यथा दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करायची आहे, जर तुम्ही 6 महिन्यानंतर 5 महिने वाढून दिले, 11 महिने आमचे संपल्यानंतर आम्ही रस्त्यावर यायचं का? तुम्ही ज्या प्रकारे काँग्रेस काळामध्ये 2001 साली जे वस्ती शाळेमध्ये गोरगरिबांचे मुलं लागले होते, त्यांना त्यांचं जे कमी शिक्षण होतं त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घेतलं आणि त्यांना 2014 साली कायम केलं, म्हणजे परमानंट केलं. आज आम्ही तर त्यांच्यापेक्षा 2 वर्ष जास्त शिकलेलो आहे. आमच्यामध्ये जर कोणाचं शिक्षण कमी असेल तर त्यांचं पोस्टाद्वारे शिक्षण घ्या आणि आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत त्याच आस्थापनावर आम्हाला कायम रोजगार द्या, एवढी शासनाकडे विनंती करतो. जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही आणि पावसाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले साहेब सुद्धा आमचा मुद्दा मांडणार होते, त्यांनी सगळ्यांनी दखल घेतली नाही, आम्हाला कायम रोजगार दिला नाही, तर येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे 24 ऑगस्टला आमचं प्रशिक्षण पूर्ण होत आहे. 25 ऑगस्टच्या दिवशी याच आनंदखेडामध्ये मी स्वतः अभिलाल देवरे आमरण उपोषण करेल आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.